नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs two four seven YouTube चॅनलवरती. मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो एक नवीन अशी जॉब अपडेट. आजचे जॉब अपडेट आहे चंद्रपूर अर्बन मल्टीस्टेट बँक अंतर्गत जे आहे वेगवेगळ्या ब्रांचेससाठी जे आहे त्यांना भरती करायची आहे. यामध्ये वेगवेगळे पदे आहे. शाखा व्यवस्थापकसाठी दहा रिक्त जागा आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता M B A, M com किंवा पदवीधर बँकिंग असलेले उमेदवार यामध्ये अर्ज करू शकतात. यामध्ये बँकिंग क्षेत्रातील किमान दोन वर्ष कामाचा अनुभव त्यांनी मागितला आहे. त्यानंतर सहाय्यक अधिकारी या पदाच्या पंचवीस रिक्त जागा आहे. यासाठी कोणत्याही शाखेतील तुमची डिग्री झाली असेल तर तुम्ही अर्ज करू शकता. सोबतच बँकिंग क्षेत्रातील कामाचा किमान एका वर्षाचा तुम्हाला अनुभव असणे गरजेचं आहे. त्यानंतर आहे लिपिक पदाचं, तर यामध्ये एकूण तीस रिक्त जागा आहे. यासाठी कोणत्याही शाखेचा पदवीधर असलेले उमेदवार यामध्ये अर्ज करू शकतात. अनुभव असल्यास तुम्हाला यामध्ये प्राधान्य दिलं जाईल. त्यानंतर आहे शिपाई पदाचं, तर यामध्ये पाच जागा आहे. यासाठी इयत्ता दहावी पास असलेले उमेदवार अर्ज करू शकतात. आणि वाहन चालक पदासाठी जर बघितलं तर किमान तीन जागा आहेत. यामध्ये दहावी पास असलेले उमेदवार ज्यांच्याकडे ड्रायव्हिंग लायसन्स आहे अशा उमेदवारांना यामध्ये प्राधान्य दिलं जाईल. यामध्ये नागपूरसाठी एक जागा आहे, चंद्रपूरसाठी एक आणि यवतमाळसाठी एक जागा आहे वाहन चालक पदाची. तर आता जे काही इच्छुक आणि अनुभवी असे उमेदवार आहे त्यांना त्यांचा रिझ्यूम, त्यांचे जे काही सर्टिफिकेट्स आहे एज्युकेशन क्वालिफिकेशनचे ते आणि पासपोर्ट फोटो इत्यादी डॉक्युमेंट्स त्यांना ईमेलद्वारे किंवा पोस्टाद्वारे जे आहे पत्त्यावरती पाठवायचं आहे. यासाठी जे अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे ही दहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस आहे. यासाठी अर्ज जर समजा तुम्ही ऑफलाईन पद्धतीने पाठवत असाल तर त्यासाठीचा पत्ता दिला आहे Chandrapur Urban Multistate Cooperative Credit Society Limited, Sadashiv Chambers, Abhay Talkies जवळ, बालवीर वार्ड, चंद्रपूर चारशे बेचाळीस चारशे एक या पत्त्यावरती तुम्ही पाठवू शकता. तसेच खाली त्यांनी एक ईमेल I D सुद्धा दिला आहे, त्यावरती सुद्धा तुम्ही मेलद्वारे पाठवू शकता. तर आता तुमच्या हाती आहे मित्रांनो, तुम्हाला कशा पद्धतीने पाठवायचं आहे. तर चंद्रपूर अर्बन मल्टीस्टेट बँकेअंतर्गत त्र्याहत्तर रिक्त जागांसाठी ही भरती निघालेली आहे. जर समजा तुम्ही इच्छुक असाल, एलिजिबल असाल तर जरूर अप्लाय करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर खाली डिस्क्रिप्शनला लिंक दिलेली आहे, तेथून तुम्ही या संदर्भाची माहिती डाउनलोड करू शकता. तसेच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशीच एका नवीन अपडेट सोबत. धन्यवाद.